नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण सर्व महाराष्ट्राची आवड असलेल्या झणझणीत चमचमीत काळ्या मसाल्याचा मटण रस्सा येथे पाहणार आहोत. अगदी सगळ्यांचा आवडता आणि झटपट असा तयार होणारा गावाकडच्या पद्धतीने जर केला तर हमखास 2 ते 4 पळ्या खाऊन नंतर 2 वाट्या रस्सा नक्की पिणार एवढी ही साधी सोपी रेसिपी आहे. अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीचा हा मटणाचा रस्सा नक्की पहा. तर येथे आपण रेसिपीसाठी पावशेर मटण काढून घेतलेलं आहे. हे सर्व छान असं आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर 2 पाण्याने सर्वप्रथम आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. बोकडाचं मटण असल्यामुळं यावर कधी कधी काळे केस राहतात म्हणून ते पाहून काढून घ्यायचे आहे. आता गॅसवर एक 2 लिटरचा कुकर ठेवला, त्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेतलं. त्यानंतर 1 चमचा आपल्याला हळद पावडर घालायची आहे. त्यानंतर धुवून घेतलेलं मटण आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. आता सर्व मटण घातल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमच्याच्या प्रमाणात मीठ घालून घ्यायचं आहे आणि सर्व येथे आपल्याला छान फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने 2 ते 3 मिनिटं छान असं मटण परतून घेतल्यामुळं याची चव अतिशय अप्रतिम अशी येते. मटणचा किंवा चिकनचा रस्सा बनवताना सर्वप्रथम आपल्याला मटण किंवा चिकन हे तेला मिठात जर परतून घेतलं तर त्याला छान असं पाणी सुटतं. तर हे पहा, 5 मिनिटं आपण झाकण ठेवून असेच याची एक वाफ काढून घेणार आहोत. याची छान अशी वाफ निघेपर्यंत येथे 1 वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा आपल्याला 2 पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्यानंतर अर्धा तासासाठी भिजून घ्यायचा आहे. त्यामुळं आपण जो भात करणार आहोत तो अतिशय सुंदर असा लागतो आणि अगदी मोकळा सुटसुटीत असा होतो. तर 2 पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि आपल्याला अर्ध्या तासासाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. तर आता आपल्याला एकदा मटणला जे आपण वाफ देऊन घेत होतो त्याचं झाकण काढून पाहायचं. तुम्ही येथे पाहू शकता की छान असं हळद मिठामध्ये आपण हे मटण छान असे शिजून घेतल्यामुळं याला छान असं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये मटण शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला मटणाचा कसा रस्सा हवा आहे आणि मटण शिजण्यासाठी किती पाणी लागतं त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं. जर तुम्हाला पिवळा रस्सा जास्त हवा असेल तर कमीत कमी यामध्ये 1 ते 1.5 तांब्या पाणी घालून घ्यायचं. त्यानंतर कुकरचं झाकण येथे आपल्याला छान असं बंद करून घ्यायचं आणि याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर शिट्ट्या होईपर्यंत येथे आपण दुसऱ्या गॅसवर 2 कांदे छान असे काळे होईपर्यंत भाजून घेणार आहोत.
कांदे छान काळे झाल्यामुळं भाजीला सुद्धा काळा कलर चढतो. तर कांदे भाजून झाल्यानंतर येथे मी अर्धा वाटी अख्खे हरभरे घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी डाळ्या फुटाणे घेऊ शकता किंवा हरभऱ्याची डाळ सुद्धा घालू शकता. तर हे आपल्याला 5 मिनिटं खमंग आणि लालसर होईपर्यंत भाजून नंतर काढून घ्यायचे. त्यानंतर अर्धा वाटी ओलं खोबरं येथे आपण वाटण्यासाठी काढून घेतलं. खोबरं आपल्याला 1 ते 2 मिनिट छान असं डाग पडेपर्यंत येथे भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर याऐवजी सुक्कं खोबरं जर घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. जितकं जास्त खोबरं घालणार तितकं भाजी आपली छान अशी चवीला उतरते. तर आता येथे 3 चमचे अख्खे धने काढून घेतलेले आहेत. धने सुद्धा आपल्याला छान असे लालसर होईपर्यंत आणि कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे. याऐवजी तुम्ही धने पावडर सुद्धा घालू शकता, परंतु अख्खे धने घातल्यामुळं भाजीचा रस्सा अतिशय चवीला छान असा लागतो आणि धन्याचा स्वाद भाजीमध्ये उतरल्यामुळं चव अतिशय अप्रतिम अशी येते आणि स्वादही छान येतो. तर आता येथे आपण सर्वप्रथम भात शिजायला घालणार आहोत. पातेल्यामध्ये एक पळी तेल घातलं, 2 तमालपत्रे त्यामध्ये घालून घेतली आणि त्यानंतर यामध्ये आपण आता येथे आपण तांदूळ भिजवल्यामुळं अर्धा तांब्या पाणी घालून घ्यायचं. तांदूळ छान भिजलेले आहेत ते आपण पातेल्यामध्ये घालून घेतले. त्यानंतर यावर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. गॅस मोठा करून एक उकळी काढून घ्यायचे. हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तर एक उकळी आल्यानंतर येथे आपल्याला गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर सर्व भात आपल्याला छान असा शिजून घ्यायचा आहे. तर हे पहा, अगदी 2 मिनिटांमध्ये या पद्धतीने आपला भात शिजला आहे. आता वाटण येथे आपण वाटून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला कोरडं वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर त्याची या पद्धतीने पावडर करून घ्यायची. सर्वप्रथम कोरडं वाटण झटपट असं वाटलं जातं आणि बारीक पावडर होते. त्यानंतर ओल्या वाटणामध्ये येथे आपण लसूण, कांदा, खोबरं आणि कोथिंबीर काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला जे पावडर करून घेतले आहे हे सर्व त्याच्यावरच घालून घ्यायचं आणि सर्व येथे आपल्याला मिक्सरला छान असं फिरून घ्यायचं. येथे आपला भात छान असा मऊसर शिजून झाला, त्यावर झाकण ठेवून गॅस बंद करायचा. त्यानंतर हे पहा, आपलं वाटण या पद्धतीने तयार झालं. आता याची पेस्ट करण्यासाठी यामध्ये पाणी घालायचं, सर्व छान असं मिक्स करायचं आणि पुन्हा एकदा फिरकी मारून सर्व वाटण येथे एकजीव असं करून घ्यायचं. तर आता हे सर्व होईपर्यंत येथे आपण मटण 4 शिट्ट्या करून छान असं शिजून घेतलं. वाफ काढून झाकण काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला मटण कसं शिजलं आहे ते हाताने दाबून चेक करायचं. तर आपलं मटण अगदी मऊसर असं शिजलेलं आहे.
येथे आपण भाजीसाठी 2 मसाले काढून घेतले. 1 चमचा सुहाना मसाला आणि 1 चमचा घरी केलेला गरम मसाला पावडर काढून घेतली. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे सर्व छान असं पेस्ट होईल असं मिक्स करून घ्यायचं. त्यामुळं भाजीला छान असा रंग तर येतोच, पण भाजीला तरीही अतिशय उत्तम अशी येते. तर हे पहा, या पद्धतीने हे आपण सर्व छान असं मिक्स करून घेतलं. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम 5 ते 6 पळ्या तेल घालायचं. त्यामुळं भाजीला छान अशी तरी येते. तयार करून घेतलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आणि वाटण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तर आता मटणाला फोडणी देताना आपल्याला येथे गॅस मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरच हे सर्व आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपला येथे मसाला छान असा परतून झाला. आता यानंतर यामध्ये आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती मसाल्याची ती घालून घ्यायची आणि सर्व येथे एकत्र आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. तर हे सर्व आपल्याला मंद गॅसवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यामुळे आपल्या मटणाचा रस्सा अतिशय उत्तम असा बनतो आणि स्वादही याला छान असा येतो. तर रुचकर आणि चविष्ट रस्सा बनवण्यासाठी जितकं तुम्ही छान असा मसाला परतून घ्याल तितकं त्या मटणाच्या रस्स्याची चव छान अशी लागते. तर आता मसाला खाली करपू नये म्हणून गरम असलेलं पिवळं पाणी आपल्याला यावर घालून घ्यायचं आणि सर्व एकत्र छान असं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही येथे पाहू शकता की मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. अस्सल काळा कलर आपल्या मसाल्याला येथे आलेला आहे. आता हे सर्व झाल्यानंतर यामध्ये शिजून घेतलेलं मटणाचं पाणी सर्वप्रथम घालून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने यामध्ये जे मटणाचे पीसेस आहेत ते घालून घ्यायचे. तर यामध्ये पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला हे सर्व छान असं मिक्स करायचं. त्यामुळं मसाल्याच्या अजिबात गाठी होत नाही. आता यामध्ये सर्व घालून घेतल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारचा रस्सा हवा आहे ते एकदा पाहून घ्यायचं. गॅस मोठा करून याला एक उकळी आणून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर हे पहा, येथे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि ते पाणी आपल्याला भाजीमध्ये ॲड करायचं. तर आता गॅस मोठा करून एक उकळी काढून घेतल्यानंतर येथे आपल्याला गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर 5 ते 7 मिनिट हा मटण रस्सा छान असा शिजून द्यायचा. आता उकळी काढून घेतल्यानंतर आपल्याला एकदा रस्स्याची चव पाहायची आणि त्यानंतर यामध्ये अजून हवं असेल तर मीठ ॲड करायचं. कट करून घेतलेली कोथिंबीर यावर घालून घ्यायची.
मटणाच्या रस्स्याला जितकं जास्त तुम्ही उकळून घेणार तितकं आपल्या मसाल्याचा स्वाद मटणामध्ये उतरतो आणि त्यामुळं मटणाचा रस्सा अतिशय छान असा लागतो. तर हे पहा, या पद्धतीने येथे आपला मटणाचा रस्सा छान असा गावरान काळ्या पद्धतीने झणझणीत आणि चमचमीत असा आपण तयार करून घेतला. गरमागरम तुम्ही भाकरी चपातीबरोबर हा सर्व करू शकता. भाकरीबरोबर तर अतिशय उत्तम असा लागतो. पांढरा भात याबरोबर सर्व करू शकता. कांदा लिंबू काकडीबरोबर नक्की सर्व करून पहा. तर या पद्धतीचा हा काळा मसाला नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.